नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या महानगरपालिकेसंदर्भामध्ये सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ प्रकाशित केलेले आहेत, ते सुद्धा नक्की पहा. मित्रांनो, आज आपण जी जाहिरात पाहणार आहोत ती पिंपरी चिंचवड महानगरपालिका भरती. याच्यामध्ये बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील पाणी पुरवठा विभागाच्या अंतर्गत ही भरती आहे. थेट मुलाखतीद्वारे हे पद भरलं जाणार आहे. तर कोणतं पद आहे आणि काय या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स पाहण्याकरता आपला चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा. तर बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये कोणतं पद आहे? केमिस्ट पद आहे. वेतन 40,000 रुपये प्रति महिना आहे आणि 2 जागा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला आहेत. याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे हवं आहे ते बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठातील मायक्रोबायोलॉजी, केमिस्ट्री, एन्व्हायरमेंटल सायन्स या विषयावरील MSc ही पदव्युत्तर पदवी आवश्यक आहे आणि इथं 2 जागा इथं उपलब्ध आहेत असं सांगितलेलं आहे. ज्यांची MSc microbiology, chemistry, environmental science या विषयामध्ये आहे त्यांनी या पदाला अप्लाय करू शकता. एज लिमिट बघा, मिनिमम 30 वर्ष आहे आणि आपल्याला अप्लाय करत असताना आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. निवड प्रक्रिया ही मुलाखतीद्वारे होणार आहे. मुलाखतीचा पत्ता जो आहे तो बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका पाणी पुरवठा विभाग, पहिला मजला, मुख्य कार्यालय पिंपरी इथं दिलेला आहे. तर मुलाखतीची तारीख जी आहे ती बघा, 20/8/2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मुलाखतीची वेळ राहील. वेबसाईट ज्याच्यावरून ही अधिकृत जाहिरात प्रकाशित झालेली आहे तर त्याच्यावरून जाऊन सुद्धा सर्व काही गोष्टी आपण व्हेरीफाय कराव्या असं आम्ही सुद्धा तुम्हाला नक्की सांगतो. तर www.pcmcindia.gov.in या वेबसाईटवरून आपल्याला ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे, तर तिथून आपण मूळ जाहिरात आपण डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नौकरी जहिरात कट्टा. धन्यवाद.